कुठून आला तुम्ही?
ऋषिकेश पंढरे, कंधार.
कंधारून आला.
हो.
अं, काय कोंबडा आहे की कोंबडी आहे?
हा फायटरचा कोंबडा आहे.
फायटर म्हणजे जो टक्कर आपण बघता त्या त्या पद्धतीत.
हा. हा, म्हणजे फाईट वगैरे करतात ना ते आहेत.
अच्छा, किती वय आहे त्याचं?
त्याचा बारा महिने वय आहे सर.
बारा महिने वय आहे.
हा.
केव्हा घेतला होता तुम्ही?
लाल कंधारी नर दोन दात.
केव्हा घेतला होता?
सर, आता लहानपणापासून आमच्याकडेच आहे, आमच्याकडेच आहे, हा.
लहानपणापासूनच आहे. अं, कुठं तुम्ही म्हणजे आता ते याची जी लढाई होती, अं, स्पर्धा होती, ती कुठे गेलता का तुम्ही स्पर्धेसाठी?
हो. अं, आतापर्यंत स्पर्धा केल्या नाही, फक्त मी शौकीनसाठी वापरतो सर.
बरं. आता तुम्ही इथं आलात माळेगाव यात्रेमध्ये, याचा काय हेतू आहे, कशासाठी आलात?
सर, फ- फक्त मार्केटिंगसाठी आणले आहे आपण.
मार्केटिंगसाठी.
हा, प्रचार वगैरे.
आता कुणी जर तुम्हाला मागितलं की आम्हाला हे विकत द्या, तर किती किंमत सांगाल तुम्ही?
हा. सर, हे अं, सहा हजार.
सहा हजार रुपये सांगाल.
हो.
आपले जे गावरानी असतात आपण जे वापरतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे म्हणजे?
सर, याच्यात आणि याच्यात हाईट वगैरे, वेट वगैरे यांचं ग्रोथ फास्ट होते यांची जास्त लवकर आणि दिसायला ऍक्टिव्हिटी असतात.
अच्छा अच्छा.
कंधारी
अं, मग आता ते अं, आपले जे गावरानी कोंबडे असतात त्यांच्यासोबत जर ह्याला सोडलं तर ते राहते का?
लाल कंधारी दोन दात. अंकुश धुळगुंडे, अंकुश धुळगुंडे, विठ्ठल बालाजी पांडुर्ले, उत्तम नारायण,
हो, राहतच ना सर त्यात काय नाही.
ते अंड्यामध्ये काही फरक येईल का, म्हणजे त्या जातीचे अंडे भेटतील?
हनुमान साहेबराव निर्मळ,
सर, मिक्स येतात ना, मिक्स. हा.
मग आता तुम्ही आज नोंदणी केली का पशु प्रदर्शनामध्ये?
हो, केली ना.
तिरुपती देवराव
काय निरीक्षण झालं तुमचं?
हो, झाले सर. आता म्हणजे नंतर काय आलं नाही आणखी.
खंडोल सूर्य
बक्षिसाचं काही स्वरूप आहे कोंबड्यासाठी?
खंडोल सूर्यवंशी,
येऊ शकते असं वाटायलंय, येऊ शकते असं वाटायलंय मला.
हा?
शेषराव भीमराव
हा, नोंदणीला काही भेटतं का तुम्हाला? तुम्ही नोंदणी केला, जो म्हणजे कंधारून आला, तुम्हाला काही खर्च भेटतो का?
अं, सर, काही तसं काय तसं काही नाही सर.
अ, तुम्हाला या आमच्या माध्यमातून अ, शासनाला असं काही सांगायचं का, इथं पशु प्रदर्शन भरलेलं आहे,
हॅलो हॅलो शेषराव भीमराव धुळगुंडे,
उत्साहाने घेऊन
हो हो ना.
दयानंद माधवराव कदम, लाल कंधारी
शासनाने काही करावं असं तुम्हाला काय वाटतं?
एवढाच की निकाल लवकर लवकर जाहीर करावा आणि जेवढं होईल तेवढं पशु प्रदर्शनला जास्त मान्यता द्यावी.
दोन लाल कंधारी दोन तोळे, प्रकाश मंचक गाडे, अजय विश्वनाथ जाधव.
धन्यवाद. एकूण.